कुमारी साक्षी संजय सावंत ही आपली जवळचे मित्र संजय भाऊ यांची कन्या. साक्षीने मुंबई पोलीसमध्ये त्या ठिकाणी पद मिळवलेलं आहे. वडिलांनी तिला चांगल्या पद्धतीने साथ दिली आणि आपल्या मुलीचं कौतुक म्हणून गावातून संपूर्ण गावकऱ्यांनी, त्यांच्या मित्रपरिवाराने एक मोठी मिरवणूक काढून या ठिकाणी साक्षीचा जाहीर नागरी सत्कार ठेवलेला आहे. याच निमित्ताने तुषारजी टोके आणि नारायणजी मोटकर या दोन तरुण सहकारी मित्रांचा देखील मुंबई शहर पोलीसमध्ये समावेश झालेला आहे आणि त्यांचा देखील औचित्य साधून या ठिकाणी सन्मान ठेवलेला आहे. मांजरे सरांना मनापासून धन्यवाद देईल की त्यांनी एक चांगली अकॅडमी या ठिकाणी काढली.
इथे जमलेले सर्व समस्त ग्रामस्थ शिरोली, नातेवाईक, पाहुणे आणि माझा मित्र परिवार, तुम्ही सगळेजण माझ्या कौतुक समारंभानिमित्त, सत्कार समारंभानिमित्त इथे उपस्थित राहिलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आणि माझा सावंत पाटील परिवार खूप खूप आभारी आहे.
चार स्वरूपात मी पूर्ण केले आणि त्याचा मला खूप अभिमान आहे. मी माझं टार्गेट होतं साक्षीला बी करायचं आणि समीक्षाला बी करायचं, पण समीक्षा राहिली 2 मार्कांनी. काय हरकत नाही, तिचा मध्यंतरी रिझल्ट येऊन जाईल तुम्हाला, परत पुन्हा एकदा कार्यक्रम तुम्हाला घ्यायला लागणार आहे. हे 100% 100% गॅरंटी देतो की साक्षीचा समीक्षेचा कार्यक्रम पुन्हा होणार इथे, पुन्हा म्हणजे परत होणार इथे. आणि येथे मला बोलवल्याबद्दल सर्व पाहुणे आणि शिरोली गाव ग्रामस्थ, सर्व काही नातेवाईक परिवार असेल, मामा मामी मावश्या मावशींची मुलं सर्व काका, सर्वांचं मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
च्या या प्रांगणामध्ये कुमारी साक्षी संजय सावंत हिची मुंबई पोलीस अधिकारी निवड झाल्याबद्दल तिचे अगदी मनापासून स्वागत करते आणि या साक्षीताईला शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी आपण सर्वजण पदाधिकारी, ग्रामस्थ असतील, सर्व माझ्या महिला भगिनी असतील, आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. या सावंत परिवाराच्या वतीने आपल्या सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण सर्वजण इथे कुमारी साक्षी हिचा भव्य नागरी सत्कार करण्यासाठी जमलेलो आहोत. साक्षी ही आपल्या गावचे माजी उपसरपंच तसेच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, अत्यंत शांत संयमी असं त्यांचं व्यक्तिमत्व. त्यांची मुलगी साक्षी हिचा भव्य नागरी सत्कार करण्यासाठी आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. मी
माझं नाव तुषार शंकर टोके. मी कडूस गावचा, तालुका खेड, जिल्हा पुणे. गेले 6-7 महिन्यापासून मी JM fitness club आणि करिअर अकॅडमी इथे राजगुरुनगर या ठिकाणी पोलीस भरतीची तयारी करत होतो.
माझं ग्राउंड एकदम झिरो होतं. अकॅडमीचे जे प्रशिक्षक आहेत जालेंद्र मांजरे सर यांनी मला झिरोपासून ते 100%पर्यंत नेण्याचं काम केलं. ओपनमध्ये असल्यामुळं ते ते जे मेरिट आहे ते मी क्रॉस करू शकत नव्हतो आणि नुकतंच गेल्या वर्षी माझं कुणबीचा दाखला निघाला आणि मी सध्या महाराष्ट्रात OBCमधून पहिल्या चार चौथ्यामध्ये आहे.
Okay, thank you.
देव मोटकर. मी गेल्या 12-15 वर्षापासून, माझं गाव अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुका आहे, तिथून मी आलेलो आहे. माझे नातेवाईक शिरोलीमध्येच राहत होते. मी 10 वर्षापूर्वी शिरोलीमध्ये होतो. त्यानंतर मी छोटासा व्यवसाय करतो. मला लहानपणापासून आईवडील नाही येतं, मी पाहुण्यांकडेच राहत होतो. मी व्यवसाय करता करता गुरुनगरचे मांजरे सरांकडे, JM fitness अकॅडमीचे जालिंदर मांजरे सर आहेत, त्यांच्याकडे गेलो. पहिल्या भरतीमध्ये मला वेळ कमी मिळाला, 3-4 महिने वेळ मिळाला. 3-4 महिन्यामध्ये मी वेटिंगला राहिलो. पुणे ग्रामीण पोलीसला 1 नंबर वेटिंगला होतो. मुंबई ड्रायव्हर आणि मुंबई कॉन्स्टेबलला पण वेटिंगला राहिलो. मागच्या वर्षी वेटिंग क्लिअर झाली नाही. त्यानंतर मी एक्साईजची परीक्षा दिली. एक्साईज डिपार्टमेंटला मी महाराष्ट्र राज्यातून 1 नंबर वेटिंगला आहे अनाथ मुलांमधून. ते पण पुढं होऊ शकतं कधी पण. आत्ता रिझल्ट लागला त्याचा 2-3 महिन्यापूर्वी. त्याच्यानंतर आता मुंबईची पेपर दिली तर मुंबई पोलीस दलामध्ये माझी निवड झाली. आज इथे यशापर्यंत पोहोचलो.
आणि जवळपास आम्ही कोणत्याही प्रकारची अशी महाराष्ट्रात कुठंच ॲडव्हर्टाईज नाही केली अकॅडमीची की आमच्या अकॅडमीला या या जे जे रेफरन्सनुसार आलेत आणि जवळपास या एका वर्षात 70 ते 80 पोलीस झालेत आणि 3-4 वर्षामध्ये जवळपास 175+ शासकीय सेवेत म्हणजे आमचे अधिकारी आहेत. म्हणजे कोणत्याही प्रकारची आम्ही ॲडव्हर्टाईज केलेली नाही. म्हणजे असं नाही का इकडचे तिकडचं असं करून आम्ही फोटो लावून वगैरे असं काही न करता फक्त रेफरन्स वाईज, म्हणजे एक अनुभवी प्रशिक्षक आहे आपल्या तालुक्यातला, जो सर्वसामान्य कुटुंबासाठी काम करतोय. ग्रामीण भागात सर्वच्या सर्व ग्रामीण भागात शेतकरी कुटुंबातली मुलं आहेत आणि त्यांचं एकच उद्दिष्ट आहे, म्हणजे ते नफा कमवण्यासाठी त्या अकॅडमी नाही टाकली. फक्त उद्देश हाच आहे की आपल्या ग्रामीण भागातली मुलं हे शासकीय सेवेत जास्तीत जास्त जावं, हा त्यांचा प्रामाणिकपणे उद्देश आहे. त्याबद्दल सरांचाही खूप खूप धन्यवाद आणि.